नवीन वर्षाच्या दिवशीच पंढरपुरात काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. मुलाच्या लग्नाच्या वरातीत पित्याचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी एक तारखेला सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडला. सुभाष देवमारे वयवर्ष सत्तर असे मृत वरपित्याचे नाव आहे. या घटनेमुळे सनई चौघड्यांचे मंगलस्वर घुमणाऱ्या लग्न मंडपात अचानक शोककळा पसरली. डीजेचा दणदणाट आणि काळजाचा ठोका चुकवणारा कर्णकर्कश आवाज कारणीभूत ठरल्याची चर्चा शहरात चालू आहे. येथील संतपेठेत राहणाऱ्या सुभाष देवमारे यांचा मुलगा अमित देवमारे याचा मंगळवारी दोन तारखेला दुपारी विवाह सोहळा आयोजित होता. देवमारे यांच्या घरी आठ दिवसांपासून लगीनघाई सुरू होती. सोमवारी रात्री हळदीचा कार्यक्रम होता. या निमित्ताने नवरदेवाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये डीजेचा दणदणाट सुरू होता. डीजेच्या तालावर अनेक तरुणांनी ठेकाही धरला होता.